सगळ्यात अगोदर सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार की तुम्ही मला एवढे भरभरून प्रेम दिले त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. प्रियाताई म्हणतात, माझ्या दिवसाची सुरुवात स्वामींच्या नावाने होते आणि दिवसाचा शेवटसुद्धा स्वामी नावानेच होतो. आपल्याला जे काही आयुष्यात मिळतं ते सर्व स्वामींची कृपा असते आणि जे मिळत मिळतं किंवा आपण कमावतो त्यासाठी भगवंताला प्रत्येक क्षणाला धन्यवाद म्हणणं गरजेचं असतं. म्हणजेच फक्त देवालाच नाही तर आपल्या आजूबाजूला जे लोक कामं करतात, जर त्यांनी आपल्यासाठी काही केले असेल तर त्यांचे तुम्ही आभार मानले पाहिजेत. मी पाच वर्षाची होते तेव्हापासून स्वामींच्या मठात जायचे, पण मधल्या काळात थोडा विसर पडला होता. मी साईबाबांना खूप मानायचे. जे काही आहे ते सर्व साईबाबांमुळे आहे. तेव्हा साईबाबा माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये खूप महत्त्वाचे होते. पण माझ्या गुरूंनी मला सांगितले की साईबाबा असे आहेत की तुम्हाला तुमच्या गुरुकडे गुरुकडे शिफ्ट करतात. नंतर माझ्या काही दिवसाची स्वप्नात आले की दादरचा मठ मला दिसला, स्वामी मला दिसले. मग असे वाटले की अरे, एवढ्या काळात आपण स्वामींकडे गेलोच नाही. तेव्हापासून सुरू झालं तर दर दिवसाला मी स्वामींकडे जायचे. वेळोवेळी स्वामींनी मला प्रचिती दिली, योग्य मार्गदर्शन केले. तुम्हा सर्वांना प्रियाताईंचा हा एक अनुभव कसा वाटला? दुसरा अनुभव पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल तर नक्की सांगा. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.